भारताच्या शाश्वत विकासाच्या प्रयत्नांचा सन्मान करणारी मालिका विकास यात्रा.
नमस्कार. आकाशवाणी पुणे आणि महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ आणि केअर फाउंडेशन इंडिया यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित विकास यात्रा अंतर्गत विकसित भारतासाठी युवा शेतकरी आणि युवा कृषी उद्योजकांची भूमिका या परिसंवादामध्ये मी शिल्पा देशपांडे आपलं स्वागत करते. मी माननीय श्री मंगेश तिटकरे, व्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ पुणे यांना विनंती करते की आपलं मार्गदर्शन करावं.
मित्रांनो धन्यवाद. Agri clinics and agri business centres A C and A B C स्कीमच्या अंतर्गत आज जो काही आज तुम्ही इथे विकास यात्री म्हणून आलात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या तुम्हा सर्व ॲग्री एंटरप्रिनर्स आणि ॲग्री एंटरप्रिनर्स होण्याची इच्छा बाळगणाऱ्या माझ्या मित्रांनो, महाराष्ट्र सहकार विकास महामंडळाच्या या प्रांगणात तुमचं स्वागत आहे. आज मी सांगेन की साधारण आपण ॲग्री बिझनेसमध्ये आता नवीन क्षेत्र इतकी खुणावत आहेत मुलांना, तर आज आपल्याला धान्याला त्या मिलेट्सना एक चांगली किंमत मिळवणं किंवा त्याच्या प्रोसेसिंगमध्ये उतरून काय संधी शोधता येतील हे पाहता आलं पाहिजे. त्याच्यासाठी आपले कान, डोळे आणि बुद्धी हे तिन्ही ओपन म्हणजे स्टुडंटसारखं शिल्लक ठेवलं पाहिजे. मग ह्याच्यात संधी किती आहेत? आज नुसतं एक्सपोर्ट बिझनेस जर करायचं झाला म्हणला तर त्याचे सर्टिफिकेशन्स आहेत किंवा त्याची कागदपत्रं आहेत, ही काय असली पाहिजे. तुमच्या ह्या क्षेत्रामध्ये संधी जर आपण शोधल्या तर ते काय असू शकतात? Sky is the limit. अशा प्रकारच्या गोष्टींमध्ये किंवा ह्याच्यामध्ये जर आपल्या गावाच्या आसपास आपल्याकडे कुठली ॲग्रिकल्चर कमोडिटी आहे याचं जर नियोजन तुम्ही वेळेवर केलं, माहिती घेतले, त्याचे बॅकवर्ड लिंकेजेस असतील, फॉरवर्ड लिंकेजेस असतील, की माझा माल काय दर्जाचा असेल तर तो कुठल्या देशाला जाईल, तर तिथली काय मी पा पाळलं पाहिजे, कुठले पेस्टिसाइड्स वापरायचे, कुठले इन्सेक्टिसाइड करायचे, पॅकिंग क्षेत्रात काय पॅकिंग केलं पाहिजे, कोल्ड स्टोरेजमध्ये त्याचं तापमान कसं असलं पाहिजे, त्या दर्जाचं वस्तू मी बा एक्सपोर्ट करू शकू, अशा लोकांची आवश्यकता ह्या उद्योगाला अतिशय आहे. अशा प्रकारच्या एंटरप्रिनर्सला माझं एम सी डी सी अर्थसहाय्य दे म्हणण्यापेक्षा कसं द्यावं, नॉन बँकिंग फायनान्स कंपनी म्हणून आम्ही फॅसिलिटेट करतो. हा नाबार्डकडून काही स्कीम्स असतील ते तुम्हाला हे करायला देतो, प्रशिक्षण देतो तुम्हाला प्रत्येक स्टेजमध्ये, किंवा काय तुम्ही प्रशिक्षण घेतलं पाहिजे. तुम्ही जर दहा वीस लोक पन्नास लोक मिळून जर मुलं आले की आम्हाला हे प्रशिक्षण तुम्ही देणार का किंवा ते करणार का, तर आम्ही सर्वोत्कृष्ट त्यातले एक्सपर्टाईज घेऊन तुम्हाला प्रशिक्षण देऊ शकतो. माझी कंपनी हे काम करते की नवीन ह्या विकसित भारतासाठी आमचा पण खारीचा वाटा आम्ही करतोय, त्याच्यामध्ये तुम्ही हे विकास यात्री यावेत हे तुमच्यासारखे, असं माझं स्वप्न आहे. आणि नागपूरपासून गडचिरोलीपर्यंत त्या त्या क्षेत्रात जाऊन सुद्धा आम्ही ट्रेनिंग दिलेली आहेत. आज सुंदर इन्फ्रास्ट्रक्चर राज्यांनी तयार केली आहेत. ह्या इन्फ्रास्ट्रक्चर्सचा उपयोग पण आपल्याला घेता आले पाहिजेत आणि बरीचशी प्रशिक्षणं यातली मोफत आहेत. पण मी विनंती करेल की तुम्ही माझ्याशी जुडे राहा. तर मित्रांनो, मी तुम्हाला आजच्या दिवसाचे धन्यवाद देईल आणि ज्यांनी हा प्रोग्राम आयोजित केला त्या सर्वांना परत एकदा धन्यवाद देईल आणि मी माझं दोन मिनिटाचं भाषण संपवेल. धन्यवाद.
धन्यवाद सर, अतिशय उपयुक्त मार्गदर्शन आणि सरांनी अतिशय समर्पक असा शब्द वापरला तो म्हणजे विकास यात्री. आजचा हा युवा वर्ग आहे जो शेती व्यवसायामध्ये, शेतीपूरक व्यवसायामध्ये काही आपल्या विकासाच्या संधी उपलब्ध आहेत का शोधतोय, तेव्हा मला वाटतं मंगेश तिटकारे सरांचं हे मार्गदर्शन अतिशय उपयुक्त आहे. यानंतर माननीय श्री अवधूत कदम, संस्थापक अध्यक्ष, Centre for Agriculture and Rural Empowerment, Care Foundation India यांना विनंती करते की मार्गदर्शन करावं.
विकसित भारतासाठी पंतप्रधानांचे आव्हान दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारताला विकसित राष्ट्र म्हणून उन्नत करण्याची दूरदर्शी प्रयत्नांचे द्योतक आहे. सध्या जागतिक बँकेने भारताला निम्न मध्यम उत्पन्न अर्थव्यवस्था म्हणून वर्गीकृत केले आहे. दोन हजार बावीसपर्यंत दरडोई रा- एकूण राष्ट्रीय उत्पन्न दोन हजार तीनशे नव्वद डॉलर्स आहे. भारताला ही क्षमता वाढवण्याचे काम आहे. या परिवर्तनासाठी केवळ एकूण दरडोई राष्ट्रीय उत्पन्नामध्ये लक्षणीय वाढ आवश्यक नाही, तर सर्वसमावेशक विकासासाठी समाजातील उत्पन्नाच्या पातळीत शाश्वत सुधारणा देखील आवश्यक आहे. ही दृष्टी साध्य करण्यासाठी उद्योजकता विकास, ई कॉमर्स प्लॅटफॉर्म, नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान, मूल्य साखळी विकास आणि क्लायमेट स्मार्ट दृष्टिकोन यासारख्या विभागांवर लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. या धोरणामध्ये ॲग्री इनोव्हेशन हबची स्थापना करणे, ई कॉमर्स प्लॅटफॉर्मला प्रोत्साहन देणे, ए आय आणि डेटा सायन्ससारखे अत्याधुनिक तंत्रज्ञानाचे एकत्रीकरण करणे, मूल्य साखळीचा विस्तार करणे आणि हवामानाला अनुकूल शेती पद्धतींचा अवलंब करणे याचा समावेश आहे. या धोरणांची अंमलबजावणी केल्याने केवळ कृषी उत्पादकता आणि शाश्वतता वाढू शकत नाही, तर दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित राष्ट्र बनवण्याच्या भारताच्या प्रवासातही ते महत्त्वपूर्ण योगदान देऊ शकतात. धोरण, पायाभूत सुविधा आणि तंत्रज्ञान गुंतवणुकीवर घेतलेले निर्णय आणि कृषी क्षेत्रातील सामुदायिक आणि वैयक्तिक सबलीकरण या सर्व गोष्टी या बदलात मोठी भूमिका बजावतील. परंतु या दृष्टिकोनाचे वास्तवात रूपांतर करण्यासाठी कृषी शाश्वत उत्पादकता, ग्रामीण विकासामध्ये सुधारणा करणाऱ्या भागधारकांकडून त्यांचा कार्यप्रपंच अप्रचलित सीमापर्यंत पोहोचवण्याची खूप गरज आहे.
अवधूत कदम सर यांनी कृषी सबलीकरण, कृषी क्षेत्रातलं सबलीकरण हा शब्द वापरला आणि अर्थातच कृषी सबलीकरण केव्हा साध्य होतं तर जेव्हा आपण तंत्रज्ञान आणि आधुनिकतेचा कास धरून पण त्याचवेळी पारंपरिक मूल्ये जपत आपण शेती क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त विकास करू शकतो, हे त्यांच्या विचारातून आपल्याला कळलेलं आहे. धन्यवाद. यानंतर माननीय दिगंबर साबळे, प्रशिक्षण अधिकारी, महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ यांना विनंती करते की आपले विचार मांडावेत.
मित्र, भारताने एक स्वप्न बघितलेलं आहे की जगातली तीन नंबरची अर्थव्यवस्था निर्माण करणे, आणि ही जर अर्थव्यवस्था भारताला जर निर्माण करायची असेल तर कृषी क्षेत्राला डावलून चालणार नाही. आज खरी गरज ही आहे की युवा शेतकऱ्यांनी आपलं व्हिजन पूर्णतः बदलवायला पाहिजे. तुम्ही हटके काहीतरी नवीन करा. मी एक पैसा जर याच्यात घालवला शेतीत one point zero one percent कसा निर्माण होईल, एक पैसा अतिरिक्त कसा मला मिळेल याचा विचार करतो. म्हटलं ना मित्र, खूप आहे. आणि असे तुमच्यासारखे युवक जर बिझनेस माइंडनं जर याच्यात आले तर कृषी क्षेत्राची ग्रोथ रेट ह्या देशाला खूप मोठी अपेक्षा आहे. आणि ती तुमच्यासारखे हात जर याला लागले ना तर नक्कीच हे सेक्टर इंडस्ट्री सेक्टरपेक्षा सुद्धा समोर जाऊ शकते. याबद्दल राज्यकर्त्याच्या मनात किंवा पॉलिसी मेकरच्या मनात शंका नाही. म्हणून माझी आज कळकळीची विनंती आहे की फक्त शेतीला उद्योजक आणि उद्योजकासाठी लागणारे सगळे जिद्द, साहस, चिकाटी सगळे गुण तुमच्यात आणा आणि तुम्ही नक्कीच यशस्वी होऊ शकता, एवढी मला आशा आहे.
सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या शेती व्यवसायामध्ये, शेतीपूरक व्यवसायामध्ये आर्थिक उत्पन्न कुठल्या उपायांनी कि-, किंवा कुठल्या प्लॅटफॉर्मवर किंवा मार्केटिंग स्किल वापरून कसं आपल्याला शेती विकसित करता येते याचं मार्गदर्शन केलं. यानंतर युवा शेतकरी आणि युवा उद्योजक यांना मी परिसंवादासाठी आमंत्रित करते. सुरुवातीला युवा शेतकरी आणि युवा उद्योजक दीपाली खताळ,
सध्या कृषी क्षेत्राला एक नवीनच वळण आलेलं आहे. आत्ता आपल्याला अशा प्रकारची शेती करायची आहे जी निसर्गाशी सुसंगत आणि पुढील पिढ्यांसाठी शेती टिकून राहील. ही एक संधी आहे. त्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला आणि कृषी उद्योजकाला आपली भूमिका प्रगल्भपणे मांडता येईल. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, सेंद्रिय शेतीचे महत्त्व, जलव्यवस्थापन आणि शेतीमधील विविध वैज्ञानिक उपायाद्वारे शेतकऱ्यांचा अधिक फायदेशीर आपल्याला बनवता येईल. त्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ आणि उत्पादनाची गुणवत्तासुद्धा वाढते. शेती क्षेत्रातील नव्या आधुनिक पद्धती आणि संशोधन याचा उपयोग करून युवा शेतकरी आपल्या राज्याचे, देशाचे जागतिक स्तरावर नाव मोठे करू शकतात. मला असं वाटतं आपल्याला विकसित भारत निर्माण करण्यासाठी प्रत्येक युवा शेतकऱ्यांनी आणि प्रत्येक कृषी उद्योजकांनी कठोर परिश्रम घेतले पाहिजेत. चला तर मग आपण सर्वांनी या कार्यात एकजूट राहून पर्यावरणपूरक शाश्वत शेती विकासाची गती वाढवून समाजाचे, देशाचे आणि या धरणी मातेचे पुरणभरण करूया. म्हणजे एक संयम, समृद्ध, हरित, निरोगी, रासायनमुक्त, पर्यावरणपूरक, समृद्ध आणि आत्मनिर्भर भारत बनेल.
त्यानंतर बाबाजी गाडगे.
आज जर पाहिलं तर विकसित भारतासाठी की ग्रामीण खेड्यातील युवक हा महत्त्वाचा पार्ट आहे की जर भारतातील ग्रामीण खेड्यामधील युवकांनी एकत्रित येऊन भारतातील शेती सुधारण्यासाठी जर काही करायचं ठरवलं तर भारतातील शेती क्षेत्रामध्ये नक्कीच खूप काही करण्यासाठी चालना आहे. मी एक पॉलिहाऊस क्षेत्रामध्ये काम करतो. पॉलिहाऊस क्षेत्रामध्ये गुलाबाची शेती करून खूप चांगल्या प्रकारे उत्पादन वाढवून किंवा त्याची मार्केटिंग करून एक.
माझ्या कुटुंबाचा स्तर असू द्या किंवा माझ्या गावातील इतर शेतकरी जे माझ्याबरोबर घेऊन मी या पॉलिहाऊस क्षेत्रामध्ये काम करतो, एकत्रित आम्ही सर्वांनी मिळून जे आज गुलाबामध्ये आम्ही काम करतो ते खूप चांगल्या प्रकारे आहे. आणि हे जर मॉडेल तयार झालं तर तुमचा आदर्श घेऊन शेजारच्या गावातील शेतकरी असू द्या, तालुक्यातील शेतकरी असू द्या, जिल्ह्यातील शेतकरी असू द्या, ही सगळी एकत्रित येऊन तुमच्याप्रमाणे प्रेरणा घेतील. माझ्या या आजच्या परिसंवादाच्या निमित्ताने सर्व शेतकऱ्यांना इथं जर बसलेले आज जवळजवळ बी एस सी ॲग्री मुलं आहेत त्यांनी सुद्धा आपल्या गावामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन बचत गट असू द्या, फार्मर प्रोड्युसर कंपनी असू द्या, या सगळ्याच्या माध्यमातून अशी जर प्रेरणा घेऊन काही जर केलं तर भारताचं स्वप्न नक्कीच लवकर साकार होईल आणि आपलं राज्य, आपला देश, आपलं गाव हे स्वयंपूर्ण बनेल.
यानंतर ऋषिकेश राणे.
The future farmer will not grow only crops, they will grow data, they will grow technology, they will grow health. म्हणजेच जो भविष्यातला शेतकरी राहील तो फक्त पीक पिकवणार नाही, तो शेतीमध्ये डाटा, नवीन तंत्रज्ञान प्लस लोकांची हेल्थ हे सगळं उगवणार किंवा निर्माण करणार. मी ड्रोन तंत्रज्ञान, आमची शेतकरी उत्पादक कंपनी या क्षेत्रात आम्ही काम करतो. खरं बघायला गेलं तर भारत हा कृषीप्रधान देश नसायला हवा, तर कृषी उद्योजक प्रधान देश असणं गरजेचं आहे. आपण एका दाण्याचे शंभर दाणे करू शकतो, पण आपल्याला एका रुपयाचे शंभर रुपये कसे करता येईल त्यावर लक्ष देणं गरजेचं आहे. आणि यामध्ये युवा उद्योजकांचा सगळ्यात मोठा वाटा राहील, कारण की तो तो नवीन तंत्रज्ञान जाणतो. आज नवीन तंत्रज्ञान प्रत्येक देशात वेगवेगळ्या इंटरनॅशनल लेवल सगळीकडे अवेलेबल आहेत, परंतु तो शेतकऱ्यांपर्यंत कसं पोहोचवावं ते फार महत्त्वाचं, कारण की त्याचा जो खर्च आहे, त्याची जे कॉस्टिंग आहे ते शेतकऱ्याला परवडत नाही. आधीच तो पारंपरिक जे शेती करतो त्यामध्ये त्यातलं काही उरत नाही त्याला. पण ॲज अ कृषी उद्योजक तुम्ही ह्या सगळ्या सेवा शेतकऱ्यांपर्यंत कसे पोहोचू शकतात या विषयावर आपण बघितलं पाहिजे. उदाहरण घेतलं, आज ड्रोन तंत्रज्ञान आलेलं आहे. पारंपरिक शेतीमध्ये म्हणजे एक एकर फवारणीसाठी चार ते पाच तास, तीन ते चार तास लागत होते, पण आज ड्रोनच्या सहाय्याने एक एकर पाच ते सात मिनिटात होतात. म्हणजे तुमचा जो हा उरलेला वेळ आहे तुम्ही चांगल्या गोष्टीसाठी लावू शकतात. पारंपरिक शेतीमध्ये तुम्हाला दोनशे ते तीनशे लिटर पाणी लागायचं, आज नवीन तंत्रज्ञानामुळे दहा लिटर पाण्यामध्ये होते. आणि आपण प्रिसिजन ॲग्रिकल्चरबद्दल जे बोलतो, प्रिसिजन ॲग्रिकल्चर म्हणजे तंतोतंत शेती. तुमच्या शेतीमध्ये जे पण घटक असतील किंवा तुमच्या पिकांना जितक्या गोष्टी लागतील तितक्याच गोष्टी तुम्ही शेतीमध्ये द्या, जेणेकरून तुमचा जो लागवडीचा खर्च आहे तो कमी होणार. प्लस शेतकऱ्यांनी बॅकवर्ड लिंकेज प्लस फॉरवर्ड लिंकेजवर पण काम करणं गरजेचं आहे. सगळे युवा उद्योजक शेतकऱ्यांना सेवा देण्यासाठी येतात, म्हणजे ॲग्री इनपुट झालेलं, फर्टिलायझर झालेलं, त्यांना लागलेल्या ट्रॅक्टर सेवा, ड्रोन सेवा देतात. पण शेतकऱ्यांपासून जो निर्माण झालेला माल आहे तो ग्राहकांपर्यंत कसा पोहोचायचा त्यामध्ये मार्केटिंग, प्रोसेसिंग या गोष्टी कशा ॲड करायच्या, म्हणजे शेतकरी ते ग्राहक या विषयावर काम करणं युवा उद्योजकांना फार गरजेचं आहे. आम्ही आमच्या शेतकरी उत्पादक गटांमध्ये या सगळ्या सेवा देतो. लोकांना शेतातला खपली गहू असेल, तूरडाळ असो, हे डायरेक्ट शेतकरी तर ग्राहक आम्ही देतो, जेणेकरून शेतकऱ्यांना योग्य दर पण मिळतो. आज तंत्रज्ञानाबद्दल बोलायचं झालेलं, I O T झालं, आर्टिफिशियल इंटेलिजन्स झालं, सॅटेलाईट मॉनिटरिंग झालं, या सगळ्या तंत्रज्ञानामुळे शेतकऱ्यांना बरेचसे फायदे झालेले आहेत. बघायला गेलं की आज सॅटेलाईट मॉनिटरिंग थ्रू तुम्ही शेतामध्ये कोणते पीक लावलेले, त्या पिकांची क्रॉप हेल्थ कशी, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मोबाईलवर मिळतात. तर युवा उद्योजक as a custom hiring centre हा व्यवसाय करू शकतात. इतक्या महागड्या वस्तू शेतकरी घेऊ शकत नाही, पण युवा उद्योजकांनी एक छोटं कस्टम हायरिंग सेंटर चालू केलं आपल्या गावामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, ज्यामध्ये तुम्ही ड्रोन स्प्रेइंग देणार, रोवर देणार, थ्रेशर किंवा हार्वेस्टर या सगळ्या मशिनरीज रेंटल बेसिसवर देणार, तर शेतकऱ्यांना पण या सेवा लवकर पोहोचणार किंवा आणि कृषी युवा उद्योजक आहे तो पण एक रेव्हेन्यू सोर्स कमवू शकणार. तर माझं हेच म्हणणं राहील, जितके पण युवा उद्योजक आहेत त्यांनी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करावा आणि ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावं. धन्यवाद.
कुणाल लगड यांना विनंती करते की विचार मांडावेत.
नमस्कार, मी कुणाल लगड. मी नैसर्गिक शेती आणि गिरगाईचं तुपाचं प्रोडक्शन करतो. मला एक वर्ष झालेलं आहे आणि मी ते मी त्यासोबतच नैसर्गिक शेती जे क जे काही शेतकरी करतात त्यांच्यासोबत जुळलेलो आहे आणि त्यांना थेट मार्केट बघतो आहे आणि डायरेक्ट थेट ग्राहक, direct form to table he concept मी करतो आहे. सरकार आज ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये खूप काम करत आहे. आपण बघतोच की फॅमिली डॉक्टर ही आजकाल सध्या कन्सेप्ट आहे, तर एक फॅ फॅमिली फार्मर ही एक कन्सेप्ट आज आपल्या भारतामध्ये आली पाहिजे, तेव्हा आपला देश हा एक विकसित भारत बनू शकतो आणि त्यासोबत नागरिकांचं आरोग्य सोबत शेती ही सुपीकही होईल आणि ग्रामीण भागातून विकास होऊन मोठ्या शहरामध्येही हेल्दी फूड हे मिळेल.
कुणाल लगड यांनी अतिशय सुंदर विचार मांडले. त्यानंतर कृष्णा वाघ यांना मी निमंत्रित करते
फर्म म्हणून म्हणजे गव्हर्नमेंट आणि शेतकरी यांच्यात समजा एक कसं होतं, बऱ्याचशा स्कीम गव्हर्नमेंटच्या आहे, आपल्याला अक्षरशः त्याच्यापर्यंत म्हणजे पोचायला हवं. म्हणजे त्याच्यासाठी बरेच ग्रामीण भागातले जे स्तर आहे, ग्रामीण भागातले युवा शेतकरी, जास्त युवा शेतकरी म्हणता येईल, यांना गव्हर्नमेंटच्या स्कीमपर्यंत पोहोचता, म्हणजे स्कीम भरपूर आहेत पण त्याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्याच्यासाठी एक काम करणं गरजेचं आहे. बाकीच्या ज्या गोष्टी वेस्टर्न कंट्रीच्या लवकर अडॅप्ट करतो, आधुनिक शेतीमध्ये आपण त्या गोष्टी अडॉप्ट करतो, पण त्याच्यासोबत आपल्याला आपला निसर्ग आणि आपली माती हे जपणं सर्वात आवश्यक आहे. धन्यवाद.
आणि त्यानंतर विशाल मुंडफने.
कृषी सेवा केंद्र फक्त कीटकनाशक किंवा खतांची विक्री न करता त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सल्ला देणे, एफ पी ओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना एकत्रित करून एक गट शेती करून उत्पादकता वाढवणे या संदर्भात कार्य केले जाऊ शकते. त्यानंतर भारत सरकारच्या खूप साऱ्या अशा योजना आहेत ज्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाहीत, त्या पोहोचवण्याचं काम कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारे केलं जाऊ शकते. कारण कृषी सेवा केंद्र चालवणारा व्यक्ती हा थेट शेतकऱ्याशी संपर्कात असतोच, त्यामुळे त्याला एक चांगल्या माध्यमातून त्याचा वापर योजनांचा प्रसार करण्यासाठी केला जाऊ शकतो. युवा तंत्रज्ञानाची कास धरूया, शेतीला प्रगतीची वाट दाखवूया, युवा हाताने मेहनत करूया आणि समृद्ध भारताचे स्वप्न साकारूया. धन्यवाद.
त्यानंतर वैभव बोडके यांना विनंती करते की विचार मांडावेत.
शेती यांत्रिकरण म्हणजे काय? तर शेतीच्या कामांसाठी जो यंत्रांचा आपण वापर करतो, तर पारंपरिक पद्धतीने जी शेती करायचो आपण, त्यामध्ये आपण सध्या काही यंत्रांचा वापर करून ती पारंपरिक शेती बदलून यंत्रसामग्री वापरून आपण जी शेती करतोय त्याला शेती यांत्रिकरण म्हणू शकतो आपण. तर शेती यांत्रिकरण करण्याचे आपल्याला खूप सारे फायदे आहेत. जसे की शेती यांत्रिकरणामध्ये आपण मळणी यंत्र, पेरणी यंत्रापासून सगळे यंत्रसामग्री ही वापरून शेतीचं उत्पन्न वाढवू शकतो. सध्या लेबर हा भारतातील शेतीसाठी खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. तर या मुद्द्यामध्ये आपल्याला लेबर कॉस्ट ही सगळ्यात मोठी अडचण आहे. सध्या स्किल लेबर ही सुद्धा कमी प्रमाणात आपल्याकडे आहे. तर यासाठी आपण शेती यांत्रिकरण हा मुद्दा अवलंबला पाहिजे. सर्वांना सल्ला देतो किंवा एक मार्गदर्शन म्हणून सांगतो. धन्यवाद.
यानंतर युवराज देशमुख यांना विनंती करते की विचार मांडावेत.
सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. मी एक ॲग्रो कन्सल्टंट आहे. म्हणजे शेतकऱ्यांना जे रोपं वगैरे लागतात तर ते मी शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करायचं काम करतो. जे काय आता नवीन शेतकरी येत आहेत, युवा शेतकरी, यांना टेक्नॉलॉजी वगैरे चांगली माहिती आहे, त्याच्यामुळे हळूहळू शेती थोडी ॲडव्हान्स होत चालली आहे. रुरल डेव्हलपमेंट आहे त्याच्यामध्ये, म्हणजे जवळपास जे शेतकरी आहेत ते पारंपरिक शेतकरी करत शेती करत होते, तर त्यांचे मुलं आहेत जे आता शेतीमध्ये पडत आहेत, ते आता चांगली डेव्हलपमेंट करतायत. टेक्नॉलॉजीचा वापर करून त्यांचे मुलं आहेत, जे काय ड्रोन असतील, ट्रॅक्टर असतील, पेरणी यंत्र असतील किंवा मग नवीन फळबागांकडे वळणं असेल, पारंपरिक शेती न करता थोडे चांगले क्रॉप व्हरायटीज लावून ते चांगलं उत्पन्न काढत आहेत. जे काय गव्हर्नमेंटच्या सबसिडी आहेत त्यांना ते माहिती होत आहेत. जे आज जुने शेतकरी होते आपले वडील, तर त्यांना तेवढ्या माहिती होत नव्हत्या. ते नवीन जी पिढी आहेत त्यांना ते टेक्नॉलॉजीच्या वापरामुळे, मोबाईलच्या वापरामुळे त्यांना ते चांगल्या गोष्टी माहिती होत आहेत. आणि जे काय एक्सपोर्ट इम्पोर्टला जो भाव मिळतो आहे शेतीला तो खूप चांगला आहे. त्याच्यामुळे आपण शेतकरी चांगलं उत्पन्न वाढवू शकतो. धन्यवाद.
धन्यवाद. त्यानंतर पवन पाटील यांना विनंती करते की परिसंवादात आपले विचार मांडावेत.
मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान हो, यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उडान हो. तोच हौसला, तोच जुजून आणि तोच जज्बा घेऊन नव भारतासाठी, या भारताची अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी आपण सर्वजण केअर फाउंडेशन, आकाशवाणी आणि महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी या आयोजित कार्यक्रमासाठी उपस्थित आहात, म्हणून तुम्हा सर्वांचे प्रथमतः मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो.
खरं तर आकाशवाणी हे सगळं सर्व काही आहे. चांद्यापासून बांद्यापर्यंत, लहान मुलापासून ते मोठ्यापर्यंत जर सर्वांच्या कानावरती घुमणारा जर सुंदर नाद जर कुठला असेल तो आकाशवाणी. आणि आज या आकाशवाणीबद्दल मी खरं तर एक चारोळी या ठिकाणी व्यक्त करतो. बदकालाही गरुडाचे पंख बसवता येतील, पण गगन भरारीचं वेड हे रक्तातच असावं लागतं. बदकालाही गरुडाचे पंख बसवता येतील, पण गगन भरारीचं वेड हे रक्तातच असावं लागतं. आणि आकाशवाणीनं हा कार्यक्रम आपल्या सर्वांसाठी आयोजित करणं हे आपल्या सर्वांचं नशीबच असावं लागतं. एखाद्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून किंवा प्रसार माध्यमामध्ये टीव्हीच्या माध्यमातून आपण बघतो की बाबा एखाद्या युवा शेतकऱ्याने किंवा एखाद्या शेतकऱ्याने शून्यापासून विश्व निर्माण केलं आणि तो विश्व निर्माण करत असताना खूप सारी मेहनत त्याला लागली आणि मेहनतीच्या जोरावर त्यांनी खूप काही केलं. पण तीच एक माध्यम आपल्या समोर घेऊन आपण पुढे चालत असतो आणि त्यांनी गांडूळ खत निर्मिती तयार केला किंवा त्यांनी ऑर्गॅनिक शेतीला सुरुवात केली म्हणून आपण अनुकरण करायला जातो आणि कुठंतरी खच्चीकरणाला बळी जातो. त्या खच्चीकरणाला बळी न जाता त्याच्यावरती आपण कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे आणि पुढे गेलं पाहिजे हेच सोशल मीडिया खरं तर आपल्याला शिकवत असतं. जगभरात भ्रमंती करत असताना प्रवास आपल्याला खूप काही शिकवतो आणि त्या प्रवासाच्या माध्यमातून खरं तर आपण मार्केटिंग सारखं स्किल आपण शिकवलं पाहिजे. एखादा नुसतंच प्रोडक्शन करण्यापेक्षा ते विकायला कशा प्रकारे आपल्याला जमतं आणि त्याची टेक्निक आपण कशा प्रकारे केली पाहिजे हाही एक माध्यम आपल्या समोर ठेवला पाहिजे. सांगायचा उद्देश हाच की तुम्ही सुरुवात करा. सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म तुम्हाला यूट्यूब आहे, फेसबुक आहे, ट्विटर आहे, या सगळ्या माध्यमावरती खरं तर लोक आहेत. तुम्हालाही माझी विनंती खरं तर राहील की एखादा व्यवसाय, एखादा उद्योग तुम्ही करताय त्याचे पेज क्रिएट करा. सगळं माध्यम तुमच्या हातात आहे, तुम्हाला फक्त आता मोबाईलची गरज आहे. फार पूर्वी काय व्हायचं, ही सगळी व्यवस्था किंवा ही सगळे इन्स्ट्रुमेंट घेण्यासाठी खूप सारी लकप लागायची, खूप सारा पैसा लागायचा. पण आता तसं नाहीये. आपल्या हातात जग आलंय, आपल्या हातात मोबाईल आहे. तुम्ही मोबाईलच्या माध्यमातून जो व्यवसाय करताय तो व्यवसाय प्रत्येक प्लॅटफॉर्मवरती टाका, जेणेकरून तुम्हाला मार्केटिंग होईल. आपण सर्वजण या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली म्हणून तुम्हा सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
पवन पाटील यांचं बोलण्याचं कौशल्य आपल्याला सगळ्यांना दिसलेलंच आहे, पण शेतीपूरक व्यवसायासाठी सोशल माध्यमांचा वापर करून शेती व्यवसाय कसा वृद्धिंगत करता येतो हा विचार त्यांनी मांडलेला आहे. धन्यवाद. यानंतर श्री Hemant Jagtap, मनुष्यबळ विकास तथा वरिष्ठ प्रशिक्षण अधिकारी यांना विनंती करते की आपले विचार मांडावेत.
खरं म्हटलं तर आपण बघतोय की बऱ्याचशा युवा उद्योजकांनी याच्यामध्ये आपली बरेचशी मतं मांडली. हे सर्व करत असताना हा ज्या कार्यक्रमाचं जे मेन टायटल जे आहे आपलं किंवा मेन जे शीर्षक आहे आपलं की विकसित भारतासाठी युवा शेतकरी आणि युवा कृषी उद्योजकांची भूमिका. आज आम्ही बघतोय की हे शेतकरी कृषी उद्योजक बनण्यासाठी जे काही अडचणी आहेत किंवा त्यांच्या मनात मनामध्ये जे काही प्रश्न आहेत या सर्व प्रश्नांवरती जर का तुम्हाला काही मात करायची असेल तर त्या मात करण्याच्या दृष्टीने एक दोन तीन तीन चार उपाययोजनांच्या दृष्टीने फक्त मी एक चर्चा करणार आहे, एक डिस्कशन करणार आहे.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असेल तो म्हणजे जागरूकतेचा अभाव, की आधुनिक काळामध्ये ड्रोन तंत्रज्ञान हे गरजेचं आहे. शेतीमध्ये ए आयचा वापर कोणतरी उल्लेख केला, बरेचसे शेतकरी युवा उद्योजक होते त्यांनी पॉलिहाऊस शेतीचा पण उल्लेख केला, कोणीतरी बॅक्टेरिया व्हायरसेसवरती पण शेतकरी दृष्टीने चर्चा केली. आमचे पवन पाटील सर यांनी डिजिटलायझेशनवरती सुंदर व्याख्यान दिलं. हे सगळं करत असताना आम्ही आज शेतकऱ्यांना कृषीमध्ये सांगतोय की तुम्ही थर्मोमीटर वापरा, तुम्ही त्याच्यामध्ये कंट्रोल पॅनल वापरा, तुम्ही लक्स मीटर वापरा. हे जे काय आपण शब्द वापरतोय की जे आधुनिक काळामध्ये शेतीमध्ये गरज आहे, आज अशी परिस्थिती की ते शेतकऱ्याला ते थर्मोमीटर म्हणजे काय हे वापरायचं माहीतच नाही. इव्हन विद्यापीठांचा जर का विचार केला तर विद्यापीठामध्ये लाखो करोडो रुपयाच्या मशिनरी आहेत की त्या बंद बॉक्समध्ये पडून आहेत. का? कारण की तो चालवणारा व्यक्ती किंवा तो शास्त्रज्ञ आज त्या विद्यापीठाकडे उपलब्ध नाही. म्हणजे या संवादाला साधून माझा असं पहिलं एक असेल की आत्ताच्या काळामध्ये जशी कृषी विद्यापीठ आहेत असं भविष्यामध्ये जर का आधुनिक ते फक्त कॉर्पोरेट लेवलचं डिजिटल कृषी विद्यापीठ जर का स्थापन झालं राज्यामध्ये तर त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे कृषी किंवा युवा उद्योजक हे चांगल्या प्रकारे घडू शकतात. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की शिक्षणामध्ये गुंतवणूक ही खूपच कमी प्रमाणामध्ये होत चालली, जी आपल्या कृषीच्या रिलेटेड पाहिजे. ॲग्रिकल्चरमध्ये आपण बघतोय की I C R आहे, कृषी विज्ञान केंद्र आहेत, परंतु याच्यामधली जी गुंतवणूक आहे ही दिवसेंदिवस कमी होत चालली. ही एक महत्त्वाची समस्या आपल्याला आजच्या काळामध्ये भेडसावते. म्हणजे तरुण उद्योजकांना जर का चांगल्या प्रकारचं प्रॅक्टिकल नॉलेज किंवा तांत्रिक ज्ञान दिलं तर आजचा उद्योजक हा चांगल्या प्रकारे घडून, आपण उदाहरण ठेवतो की अमेरिकेमध्ये अशा प्रकारे चालतं किंवा आपले बरेचसे विद्यार्थी जपानमध्ये जातात, नेदरलँडला जातात, हॉलंडला जातात, कारण की तिथली जी शिक्षण प्रणाली ही पूर्णपणे प्रात्यक्षिक ओरिएंटेड किंवा प्रॅक्टिकल ओरिएंटेड आहे. आणि आपल्याकडे आज आपण पाहिलं तर चारही कृषी विद्यापीठामध्ये आपण तेच तेच विषय परत परत आणि तेच तेच सिलेबस असेल, तेच तेच सिलेबस असेल, हे कंटिन्यू रिपिटेशन होते. त्यामुळं उद्योजकांचा कृषी क्षेत्राकडे बघण्याचा जो कल आहे हा दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे. तर नक्कीच आपल्याला वाटतं की या संवादाच्या माध्यमातून तुमच्या मनामध्ये एक कॉर्पोरेट लेवल किंवा एक डिजिटल लेवलचं जर का कृषी क्षेत्र जर का क्रिएट झालं तर हा नक्कीच आपल्या कृषीमध्ये एक विकासाची ती संकल्पना चांगल्या प्रकारे घडू शकते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे संसाधन आणि समर्थन प्रदान करणे. आपण बऱ्याच वेळेस बघतोय की कृषी उद्योजक म्हणतो की मला शेती करायची, पण त्याच्याकडे जमीन नाही, त्याच्यासाठी भांडवल नाही. या सर्वांच्या दृष्टीने शासनाने मदत करणं गरजेचं आहे, तरच आजचा कृषी उद्योजक हा स्वतःच्या पायावरती चांगल्या प्रकारे उभं राहू शकतो. तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर, की जसं की आपण म्हणतो की शेतीमध्ये ड्रोन टेक्नॉलॉजी असेल, रोबोटिक्स असेल. मला आठवतं की मी एक पाच सहा वर्ष मी प्रिसिजन ॲग्रिकल्चरमध्ये वर्किंग करत होतो, की ज्याच्यामध्ये आम्ही हायटेक ॲग्रिकल्चरमध्ये शेडनेट हाऊस तंत्रज्ञान असेल, पॉलिहाऊस तंत्रज्ञान असेल, नर्सरी तंत्रज्ञान आहे, ड्रीप तंत्रज्ञान आहे, स्प्रिंकलर तंत्रज्ञान आहे, प्लास्टिक आच्छादन तंत्रज्ञान आहे. या सर्व संसाधनांचा शेतीमध्ये चांगल्या प्रकारे वापर केला तर कृषी उद्योजक हे प्रिसिजन ॲग्रिकल्चर किंवा ज्याला आपण म्हणतो की तंतोतंत शेती किंवा काटेकोर शेती जर का तुम्ही आपल्या शेतीमध्ये चांगल्या प्रकारे वापर करू शकला तर नक्कीच आपण आपल्या भारताला सुजलाम आणि सुफलाम करायला आपल्याला कोणीही रोखू शकणार नाही. सगळ्यात शेवटचा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे शासकीय अनुदानाचा बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये एक प्रश्न असतो मी नेहमी सांगतो की शासकीय अनुदान हे एक आपल्याला मिळणारे एक कुबडी किंवा एक फक्त तो आधार आहे. लोकांना वाटतं की मला एखादं तंत्रज्ञान करायला मला पन्नास टक्के शासनाचं अनुदान मिळालं की मी खूप काही जिंकलं, आणि परत ते तीन वर्षापर्यंत लोक करतात आणि नंतर ते सोडून जातात. शासकीय अनुदान हा फक्त एक आधार असतो. तो आधार तुम्ही घेऊन तीन वर्षापर्यंत स्वतःच्या पायावरती उभं राहून तिथून पुढे तुम्ही शेती करणं हे गरजेचं असतं. एकच संदेश तुम्हाला जाता जाता देतो की तुम्हाला कुठलाही व्यवसाय असेल, कृषी उद्योजकतेमध्ये जर का तुम्हाला सुजलाम किंवा सफल करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाची तुम्ही एक दोन तीन गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे आपल्या मनामध्ये. पहिली गोष्ट की ती जर का तंत्रज्ञान किंवा तो जर का उद्योग हा तुम्हाला स्वतः करायचा असेल तर शासनाचा कुठलंही अनुदान न घेता मला ते अनुदान करायचं आहे आणि मला ते यशस्वी करायचं आहे, हा पहिला तुमच्या मनामध्ये एक संकल्पना तुम्ही मनामध्ये राबवा. दुसरी गोष्ट तुमच्यामध्ये पाहिजे ती म्हणजे संयम किंवा पेशन्स कुठल्याही उद्योजक करताना. आज लोकांना काय वाटतंय की मी आत्ता गुलाब लावला की मला त्याला लगेच तीन महिन्यानंतर फुले येऊन की लगेच मला ते मार्केटला रेट चांगला मिळून मला पहिल्या वर्षीच जेवढी मी गुंतवणूक केली तेवढी तुम्हाला मिळणं गरजेचं आहे. असं नसतं. कुठलाही व्यवसाय हा जर का तुम्हाला चांगल्या प्रकारे यशस्वी करायचा असेल तर तुमच्यामध्ये संयम किंवा पेशन्स किंवा ज्याला म्हणतो की तीन ते चार वर्षाचा पेबॅक पिरियड हा असणं अत्यंत गरजेचं आहे, तरच तुम्ही याच्यामध्ये चांगल्या प्रकारे यशस्वी होऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं तिसरी गोष्ट ते म्हणजे तो व्यवसाय तुम्ही जर का स्वतः करणार असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पडा. आज आम्ही बघतोय की आपले पुणे मुंबईला सर्व्हिस करतात आणि गावाकडे तुम्ही एखाद्या मजुराच्या भरोश्यावरती तुम्ही शेती सोडून दिली असेल, त्याच्यामध्ये लाखो रुपयाची गुंतवणूक केली असते. तर असं न करता कुठलाही कृषीमध्ये तुम्हाला उद्योग सुरू करायचा असेल तर तुम्ही स्वतः तो करणार असेल तरच तुम्ही त्या उद्योगामध्ये पडा, अन्यथा त्या उद्योगामध्ये पडू नका. कारण की तुमचं निम्म लक्ष नोकरीकडे राहतं आणि निम्म लक्ष तुमच्या शे शेतीकडे राहतं किंवा त्या उद्योगाकडे राहतं. तर अशा प्रकारे जर का तुम्ही शेती केली तर नक्कीच कृषी उद्योजक हा चांगल्या प्रकारे आपल्या ह्याच्यामध्ये करून आपण आपल्या देशाला एक चांगल्या प्रकारे सुजलाम सुफलाम करू शकतो. एकच सांगतो की आपण बघतो की आपल्याकडलं वातावरण कधी ऊन, कधी वारा किंवा कधी पाऊस हे कधीही पडतोय, अवेळी पडतोय. याच्यामध्ये तुम्हाला जर का टिकायचं असेल तर या निसर्गावरती तुम्हाला मात करायला शिकलं पाहिजे. आणि निसर्गावरती मात करायसाठी तुमच्या मनामध्ये एक असा विचार आला पाहिजे, निसर्गा तू जरी थकला तरी मी हारणार नाही, निसर्गा तू जरी थकला तरी मी हारणार नाही, आलेल्या संकटाचा प्रामाणिकपणे सामना करेन, पण फास घेऊन मारणार नाही, पण फास घेऊन मारणार नाही. खूप खूप धन्यवाद. अशा प्रकारे या आलेल्या सर्व सामर्थ्यवान शक्तीला आपल्यामध्ये असणारे हे जे ऊन, वारा, पाऊस हे जे सगळे ऋतू आहेत, या सर्वांचा संघटितपणे विचार करून जो चांगल्या प्रकारे मात करू शकेल तोच भावी ह्याचा चांगला कृषी उद्योजक घडू शकेल, एवढंच मी या निमित्तानं सांगतो. या ठिकाणी थांबतो. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. शेतीमधलं नियोजन हे विकसित शेतीसाठी किती उपयुक्त आहे हे सरांनी विचार मांडले आणि त्यानंतर परिसंवादामध्ये ज्यांनी सहभाग नोंदवला त्यांचाही सत्कार आपण करणार आहोत प्रमाणपत्र देऊन. धन्यवाद. आकाशवाणी पुणे आणि महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ आणि केअर फाउंडेशन इंडिया यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित विकास यात्रा अंतर्गत विकसित भारतासाठी युवा शेतकरी आणि युवा कृषी उद्योजकांची भूमिका या विषयावर आयोजित परिसंवादामध्ये आपण सर्वांनी सहभाग घेऊन विकसित भारताच्या निर्मितीमध्ये तुमचाही सहभाग नोंदवला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार.
या परिसंवादासाठी आकाशवाणीच्या वतीनं उपस्थित प्रसारण अधिकारी श्री धीरज केदारी आणि गौरव शिंपी यांचेही आभार. तसेच या कार्यक्रमासाठी तांत्रिक सहाय्य संतोष ठाकरे, अभियांत्रिकी सहाय्य आणि सुखदेव लोखंडे अभियांत्रिकी सहाय्य यांचेही आभार. आकाशवाणी पुणे आणि महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ आणि केअर फाउंडेशन इंडिया यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित विकास यात्रा अंतर्गत विकसित भारतासाठी युवा शेतकरी आणि युवा कृषी उद्योजकांची भूमिका या विषयावरील परिसंवादात्मक कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करते. धन्यवाद.
भारताच्या शाश्वत विकासाच्या प्रयत्नांचा सन्मान करणारी मालिका विकास यात्रा.